भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये मोदींची खुर्ची गायब असं भाकीत करण्यात आलेलं आहे. केंद्रातील मोदींची सत्ता जाणार, गादीचं हे प्रतीक मानलं जाणारं हे पान घटमांडणीतून गायब झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात भेंडवळ इथं प्रसिद्ध घटमांडणीची भाकीत आता पहाटे जाहीर करण्यात आलेली आहेत आणि यंदाच्या भेंडवळच्या घटमांडणीतून धक्कादायक भाकीतं वर्तवण्यात आलेली आहेत. सर्वात मोठं भाकीत यंदा वर्तवण्यात आलेलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खुर्चीला धोका निर्माण झाला असल्याचं भाकीत भेंडवळच्या या घटमांडणीमध्ये नोंदवण्यात आलंय.
बुलढाणा जिल्ह्याची अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी भेंडवळची घटमांडणीचे जे भाकीत आहे ते समोर आलेले आहेत. जे वाघ महाराज हे संपूर्ण भाकीत वर्तवतात तेच आपल्यासोबत, त्यांना आपण विचारूया. महाराज, यंदा पाऊस पाणी कसं असेल, काय सांगते आजची ही घटमांडणी?
पावसाचं प्रमाण आहे ते साधारण आहे, चांगला पाऊस आहे. एकूण काही भागात अतिवृष्टी होईल तर काही भागात साधारण पाऊस पडेल, अशी परिस्थिती आहे.
कुठल्या महिन्यामध्ये चांगला पाऊस असेल, शेतकऱ्यांनी पेरणी कशी करावी?
पेरणीचं प्रमाण जे आहे, पहिला जो महिना आहे जून, तो कमी अधिक आहे, म्हणजे कुठे पेरणी होईल कुठे नाही होणार. पण दुसरा महिना आहे तो चांगल्या प्रकारचा आहे, तिसरा महिना साधारण आहे, चौथा महिना भरपूर आहे, अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर.
पावसाच झालं. आता थोडंसं राजकीय परिस्थिती आपण बाकी करूया, कारण की ज्या पद्धतीनं पाकिस्तान आणि भारताचे संबंध सध्या तणावपूर्ण आहे. या ठिकाणी गादी गायब आहे, काय संकेत देतात हे?
गादी गायब आहे. गादी आज पहिलाच प्रसंग असा आहे की यावेळेसच गादी गायब आहे. बरेच वेळा गादी गायब राजासहित असते, पण आता राजा कायम आहे पण गादी नाही आहे. राजा अंटा पडलेला आहे, याचा अर्थ राजा खूप तणावात राहील, राजकीय परिस्थिती खूप विस्कटलेली राहील.
राजाची गादी गायब आहे याचा अर्थ आपण घेऊ शकतो की सत्ता जाऊ शकते मोदींची?
जाऊ शकते, याच्यात काही अर्थ धरता येते. सध्या तर काही सांगता येत नाही त्याच्याविषयी, पण सत्तेविषयी सध्या कायम आहे याचा अर्थ, पण अंटा पडलेला आहे म्हणजे त्याला एक आज जे सपोर्ट आहेत हे सपोर्ट नाहीसे होऊ शकतात, पुन्हा सपोर्ट मिळू शकतात, अशी काहीतरी परिस्थिती होईल.
आगामी काळात कशा पद्धतीनं या घटमांडणीतील तथ्य जे आहे, भाकीत आहे, खरे ठरतात का, याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून असेल. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.